या बैठकीत सोलापूर जिल्ह्यातील शाखा प्रमुख, बूथ प्रमुख आणि संपर्क प्रमुख यांच्यासोबत चर्चा होणार असून निवडणुकीसाठी पक्षाची दिशा आणि रणनीती ठरवली जाणार आहे. यापूर्वीच उद्धव ठाकरे यांनी मुंबईत सर्व जिल्हाप्रमुख आणि संपर्क प्रमुखांची बैठक घेऊन पक्ष संघटन मजबूत करण्याचे मार्गदर्शन दिले होते. सोलापूर जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांनी या बैठकीची माहिती दिली असून या बैठकीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
उद्या सोमवार दिनांक सत्तावीस रोजी शिवसेना नेते चंद्रकांत खैरे साहेब आणि संपर्क प्रमुख अनिल कोकिळ साहेब या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाखा प्रमुख आणि बूथ प्रमुख आणि पोलिंग एजंटच्या बैठकीसाठी सोलापूरला येत आहेत. आज दक्षिण विधानसभा आणि अक्कलकोट विधानसभेची बैठक मांगल्य मंगल कार्यालय, भारतीय विद्यापीठ शेजारी, विजापूर रोड येथे आयोजित केलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं, शिवसेना हा कॅडरबेस्ड पक्ष असल्यामुळं आपण शाखा प्रमुख, बूथ प्रमुख आणि पोलिंग एजंटना या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, जेणेकरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मशाल चिन्ह हा संपूर्ण मतदारसंघामध्ये पोहोचवण्यासाठी ही बैठक आयोजित केलेली आहे.